श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? मजेत असणार, आनंदी असणार आणि सुखी असणार अशी अपेक्षा करते. आणि आज आहे गुरुवार, म्हणून सगळ्यांना गुरुवारच्या शु खूप खूप शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हाला चांगला जावो आणि पूजा करण्यात, आपली महाराजांची सेवा करण्यामध्ये मन रमू देत असं मी महाराजांना प्रार्थना करते. सगळ्यांना पूजा सफल होऊ द्या. ज्या कोणी पूजा करत आहे, संकल्पित सेवा करत आहेत सगळे, तर आज गुरुवार असल्या कारणामुळे म्हणजे खूप आपल्याला आनंद असतो की महाराजांचा वार आहे आणि त्यांच्यापुढे हीच प्रार्थना करेल की सगळ्यांच्या सेवा ज्या आहेत त्या फलित जाऊ द्यात आणि फळ मिळू द्यात, सगळ्यांना सुखी राहू द्यात. तर आजचा विषय मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे. तर आपलं <clears throat> जो आहे आता बघा रविवार येत आहे, फेब्रुवारी महिन्याची अकरा तारीख जी आहे त्या दिवशी आपलं धर्मनाथ बीज म्हणून येत आहे. सगळ्यांना माहिती आहे की नाही मला कल्पना नाही, पण नक्कीच मी याविषयी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल. धर्मनाथ बीज जे आहे त्याच्या त्या दिवशी आपल्याला नवनाथांची सेवा करायची आहे. नवनाथांची सेवा ही वर्षभर आपण करत नाही किंवा म्हणजे बऱ्याच वेळेस असं होतं की आपण दुसऱ्या सेवा करतो पण navnath parayan किंवा नवनाथांचं जी सेवा असते ती करण्यात येत नाही. मग आपण शनिवारी करत असतो बऱ्याच ठिकाणी, म्हणजे आपल्याला शनिवारी असा वार आहे की आपण नवनाथांची सेवा करू शकतो, बरोबर, पण नाही जमत, धकाधकीचं जीवन असतं त्यामुळे. मग आपण आता धर्मनाथ बीज जे आलेले आहे ते आहे रविवारी अकरा तारखेला आलेले आहे. तर त्या दिवशी आपल्याला पूजा करायची आहे. आता पूजा कशी करायची ते मी तुम्हाला सांगते आणि आपण काय प्रसाद म्हणजे नैवेद्य वगैरे काय दाखवायचं आहे किंवा पूजा कशी करायची तेही सांगते आणि पारायण करायचं आहे तेही सांगते. पण आपण हे का करायचं आहे ते मी तुम्हाला सांगेल. आपल्या घरामध्ये जर वाईट बाधा असेल, कटकटी असतील, ह्या गोष्टी आपल्या घरातून बाहेर जात असतात. नवनाथ हे काय असतात तर जसा आपली बघा आर्मी कशी असते, एक फौज असते बघा, आपल्या देशाचं संरक्षण करत असते, बरोबर. त्या प्रकारे आपली जी सेवा आहे, आध्यात्मिक जीवन असू द्या किंवा आपलं संसारिक जीवन असू द्या किंवा कुठल्याही गोष्टी, त्याचे संरक्षण करायचं काम न नवनाथ करत असतात. म्हणजे navnath parayan केल्याने आपल्या ज्या गोष्टींमध्ये अडथळे येत असतात ना, तर ते काम नवनाथ करत असतात. आणि तसंच बघा आपल्या बाधा ज्या झालेल्या असतात, समजा कुठल्याही बाधा जर असेल तुम्हाला घरामध्ये आपल्या, त्या पण बाहेर निघायला मदत होते नवनाथांचं पारायण जर आपण केलं तर. तर त्या दिवशी आपल्याला कोणती पूजा करायची ते मी तुम्हाला सांगेल आणि नैवेद्य कशाचा दाखवायचा आहे तेही म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. तर आता एक पाट घ्यायचा, पाटावरती वस्त्र टाकायचं, स्वच्छ धुतलेलं वस्त्र टाकायचं आहे आपले आपण. नंतर नवनाथांचा तुमच्याकडे फोटो असेल तर अतिउत्तम, नसला फोटो काही हरकत नाही, महाराजांचा फोटो ठेवला अगदी तरी चालेल, दत्त महाराजांचा फोटो तुम्ही ठेवला तरीही चालेल, काही हरकत नाही. मनात भाव हवा आहे सगळ्यात आधी आपल्याला, कारण नवनाथांचा फोटो क्वचितच लोकांच्या घरात राहत असतो, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. माझ्याकडेही नाही आहे फोटो. तर आपण महाराजांचा फोटो किंवा मग महाराजांची मूर्ती असेल किंवा काहीही एक महाराजांचा किंवा आपल्या दत्त महाराजांचा फोटो अगदी ठेवला तरीही चालेल, पाटावर ठेवायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला गणपती बाप्पा जे आहेत सगळ्यात आधी गणपती बाप्पांची स्थापना करून घ्यायची आहे. आपल्या उजव्या बाजूला, आपल्या बोलते हं, जो पाट मांडणार आहोत आपण तर पाटावरती उजव्या बाजूला तांदूळ ठेवायचे. गणपती बाप्पांचा अभिषेक अकरा वेळा पाण्याने ओम गण गणपते नमः असं बोलायचं. गणपती बाप्पांची स्थापना करायची. त्याच्यानंतर मग आपण शंख जो असतो तो ठेवायचा आपल्या उजव्या बाजूला, डाव्या बाजूला घंटा ठेवायची, या प्रकारे ठेवायचे. नंतर आपल्याला काय करायचंय की आपले नवनाथ किती आहेत, नऊ आपले, बरोबर. तर नऊ सुपाऱ्या घ्यायच्या आहेत, नसतील तर आणून घ्या दुकानातून, म्हणून तुम्हाला दोन दिवस आधीच सांगत आहे. तांदूळांची रास, छोट्या छोट्या रास बनवायच्या आहेत पाटावरती आपल्याला, बरोबर. एका लाईनीत अशा रास ठेवायच्या आणि नंतर मग आपल्याला ज्या नऊ सुपाऱ्या आहेत त्या नवनाथांच्या स्वरूपात आहेत असं आपण मा-, म्हणजे गृहीत धरायचंय, स्वतः मनात आपला भाव ठेवायचा आहे. तुम्हाला सांगेल की नऊ ज्या सुपाऱ्या असतील आपल्या, त्या नऊ सुपाऱ्या अभिषेक करत असताना प्रत्येक नवनाथांचा मंत्र आहेत, नऊ मंत्र आहेत, ते मी तुम्हाला सांगेल. ते मंत्र तुम्हाला बघा नित्यसेवेचा आपला ग्रंथ आहे ना, त्याच्यात मंत्र आहेत, त्यामुळे तुम्ही तिथेही बघू शकता किंवा मग स्क्रीनवरती मी देऊन दिली ते, तर तुम्ही बघू शकता. पहिली सुपारीचा अभिषेक करत अस-, असताना ओम चैतन्य मच्छिंद्रनाथाय नमः, म्हणजे एक सुपारीचा आपण अभिषेक करताना एकच मंत्र बोलायचा आहे, दुसऱ्या सुपारीचा अभिषेक करत असताना दुसरा मंत्र बोलायचा आहे. या प्रकारे आपले जे नऊ मंत्र आहेत हे मी तुम्हाला इथे पण फ्लॅश होत असतील. ग्रंथ असेल तर अतिउत्तम, तुमच्याकडे नित्यसेवेचा जो ग्रंथ आहे त्याच्यावरती दिलेलं आहे, जी नवनाथांची सेवा बोलली जाते ना, तिथे नवनाथांचे नऊ मंत्र आहेत. तर एक मंत्र बोलायचा, एका सुपारीचा अभिषेक करायचा, पुसायची सुपारीला आणि मग जी रास असते तांदूळची छोटीशी रास बनवली असते तिथे ठेवायचं आहे आपण. या प्रकारे आपल्याला नऊ सुपाऱ्या ठेवायच्या आहेत, त्यांना भस्म लावायचा आहे हे लक्षात ठेवा. नवनाथांना भस्म लावला जातो, त्यामुळे तुमच्याकडे भस्म नसेल तोही तुम्ही आणू शकतात. भस्म वाहायचा आहे आपण. नंतर शंख असेल, शंखची पूजा करायची, हळदी कुंकू अष्टगंध जे असेल त्याच्याने अक्षदा वाहत नाही शंखाला, म्हणून या प्रकारे. आणि घंटा असेल त्याची, दिवा असेल तो, सगळ्या यांची पूजा करायची. आणि एक सांगेल तुम्हाला, तुमच्याकडे जर ग्रंथ नसेल तर ग्रंथ आणून घ्या. नवनाथ भक्तिसार हा जो ग्रंथ आहे हा ग्रंथ नक्कीच आणा, ठीक आहे. आणि ह्या ग्रंथाचं तुम्हाला त्या दिवशी पूजा करायची, पाटावर ग्रंथ ठेवायचा, जिथे आपण मांडणी करणार आहोत तिथे हा ग्रंथ ठेवायचा. ग्रंथाची देखील आपल्याला पूजा करायची आहे त्या दिवशी. आणि नंतर आपण हा ग्रंथ आपल्याला त्या दिवशी शक्य झालं तर म्हणजे कराच असं सांगेल मी तुम्हाला, शक्य झालं म्हणजे एक पारायण करायचंच आहे. आता याचं पारायण कसं करायचं याच्यात सगळी काही माहिती दिलेली आहे, त्यामुळे घाबरू नका तुम्ही. हे काय हे जे दिलेले आहे सगळी जी पद्धत आहे पारायण पद्धती, नवनाथ पारायणची पद्धती जी आहे ती सगळी ग्रंथामध्ये दिलेली असते, त्यामुळे शंका आणू नका मनात. आणि नक्कीच एक पारायण त्या दिवशी सगळ्यांनी करायचे. त्या दिवशी कुणीही जो कोणी सेवा करणार आहे त्यांना अनन्यसाधारण असं महत्त्व असतं, आपलं संरक्षण होतं, बाधा वगैरे आपल्या घरात असतील त्या बाहेर निघत असतात आणि ज्या आपल्या अडचणी असतात त्यासुद्धा आपल्यापासून दूर होत असतात. त्यामुळे सगळ्यांनी त्या दिवशी ही पूजा करायची आहे. आता नैवेद्य काय दाखवायचा सगळ्यात आधी, म्हणजे हा इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर नैवेद्यामध्ये बघा साधं आणि सोपं सांगेल मी, जास्त तुम्हाला अवघड सांगणार नाही, पूजा साधीच सांगितली त्या प्रकारे. नैवेद्यामध्ये तुम्ही तांदळाची खीर जी असते ती चालते, ती आवर्जून सांगेल ती करा. आणि उडदाच्या डाळीचे वडे जे असतात थोडेसच बनवायचं, तुमच्या घरात जेव जर खात नसेल तर नैवेद्यासाठी तुम्ही बनवलं अगदी तरी चालेल. तर थोडी खीर आणि उडदाच्या डाळीचे वडे बनवायचे आहेत आपल्याला नैवेद्यामध्ये. त्या व्यतिरिक्त तुम्हाला भाजी चपाती काय बनवायचं ते बनवू शकतात, बाकी काही त्याला वर्ज्य वगैरे नाहीये. तर या प्रकारे आपण नैवेद्य दाखवायचा आहे. आणि नंतर तुम्हाला सांगेल की ह्या पारायण जे बोलली मी तुम्हाला, आता पारायण करायचंय, पण तुम्हाला एक सांगेल की जो कोणी पारायण करायचंय त्यांनी पारायण करत असताना एक जरी पारायण आपण त्या दिवशी धर्मनाथ बीजच्या दिवशी आपण एक पारायण करणार आहोत. जे तुम्ही पारायण करणार आहेत ग्रंथ, ग्रंथामध्ये तुम्हाला सगळं काही दिलेलं आहे. आधी आपल्याला हे बघा हे बोलायचं आहे, जे गणपती अथर्व शीर्ष बोलायचं, स्तवन बोलायचं आहे. नंतर इथे मंत्र दिलेला आहे, शाबरी मंत्र जो आहे तो अकरा वेळा किंवा एक माळ बोलायचा आहे. त्यामुळे ह्या पद्धती जी आहे कंटिन्यू आहे ग्रंथामध्ये, त्याच्यात तुम्हाला अडचण येणार नाही. पण तुम्ही पारायणला बसत असताना जे म्हणजे माणसं असतात त्यांनी स्वच्छ सुशिरभूत असे कपडे घाला असं सांगेल. धुतलेले वगैरे कपडे असतात ना आपले, ते चालतील, ते कपडे घाला. आणि महिलांनी जर महिला जर पारायण करत असणार, तुम्ही जर महिला पारायण करत असणार नवनाथांचं, तर केस आपले मोकळे ठेवायचे, केसांना गाठ नको आहे. किंवा आपल्या पेटीकोट वगैरे साडी परिधान तुम्ही करणार असणार तर आपल्या पेटीकोटला गाठ आपण बसू तेव्हा गाठ सोडून घ्यायची, नंतर उठताना आपण पेटीकोटची गाठ मारून घ्यायची. म्हणजे आपल्या शरीरावर कुठेही गाठ नसावी, ती केसांची असू द्या, केसांना आपण वेणी माळतो किंवा केस वरती बांधतो, असं करायचं नाहीये, मोकळे राहू द्यायचे बस, बाकी दुसरं काही नाहीये. आणि गंध वगैरे अक्षदा हळदी कुंकू लावायचा, भस्म थोडा लावायचा. आळस कंटाळा वा वाटत असेल तुम्हाला तर थोडं गोमूत्र आणि भस्म मिक्स करा आणि ते लावायचे. आपल्या घरातील सगळी पीडा दूर होत असते या पारायणाने. म्हणून तुम्हाला सगळ्यांना सांगेल की हे पारायण नक्कीच करा. बाकी गोष्टी ज्या नॉर्मल असतात, आपण जशी सेवा करतो, हिरव्या बांगड्या पाहिजे आपल्या सेवा करत असताना हातामध्ये, ह्या गोष्टी आपल्याला करायचं आहे. डोक्यावर पदर असणं खूप आवश्यक, म्हणजे तसं आपल्याला जेवढं करता आलं तेवढं करायचं. पण सगळ्यात इम्पॉर्टंट जे असेल तर आपल्या केस बांधलेले नको पाहिजेत. आणि एक तुम्हाला सांगेल म्हणजे जे कोणी म्हणजे असं पॅन्ट किंवा आपण कुर्ता पजामा वगैरे घालतात त्यांना नाडा वगैरे असतो किंवा मग पेटीकोटला नाडा असतो, तर या बाबतीत तुम्ही हे एक पाळायचे, बाकी काही एक नाही. उपवास वगैरे धरायची गरज नाहीये, तुम्ही उपवास धरायलाच पाहिजे असं काही नाही. ज्याला म्हणजे उपवास पकडायचा आहे तो पकडू शकतो, नाही तर नाही, काही हे नाही. फक्त सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. महाराजांना असू द्या किंवा नवनाथ महाराजांना असू द्या, आपली सेवा प्रिय असते. म्हणून मी तुम्हाला सांगेल सेवा खूप महत्त्वाची आहे. त्या दिवशी सगळ्यांनी आवर्जून सांगेल की ही सेवा करा. आता सगळ्यांना एक मी एक असं उपाय सांगेल किंवा तोडगा सांगेल. ते स्वतः गोरक्ष महाराज जे आहेत आपले, गोरक्षनाथ जे आहेत नवनाथां आपले, त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे की त्या दिवशी अन्नदान करणं श्रेष्ठदान आहे. बाकी तुम्हाला मी उपाय तापाय काय ते नंतर बघेल, जर जमलं तर नक्की टाकेल. सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल की त्या दिवशी आपले गोरक्षनाथांनी स्वतः सांगितलेले, ज्या त्या दिवशी धर्मनाथ बीजच्या दिवशी जो कोणी अन्नदान करेल, तुम्हाला जमेल तिथे अन्नदान करा. तुमच्याजवळ केंद्र असेल तर केंद्रामध्ये सुद्धा आता आम्हाला पण मेसेज आलेला आहे, ज्यांना कोणाला अन्नदानासाठी मदत म्हणजे पा द्यायची असेल किंवा अन्नदान करायचे असेल त्यांनी आपण संपर्क साधायचा केंद्रामध्ये, असं सूचना आलेली आहे. तर सगळ्यांना सांगेल, ज्यांना कोणाला केंद्र जवळ असेल तर केंद्रात पण तुम्ही अन्नदान करू शकतात. नाहीच केंद्र असेल गरीब लोकांना दान करा, जे असेल त्यांना एका तरी व्यक्तीचं होईल असं तरी दान केलं तरी चालेल. नाहीच जमलं तर मंदिरात थोडं अन्नदान म्हणून मी टाकत आहे असं तो तरी करून तुम्ही करा. म्हणजे त्याचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आपलं घरातली इडा पिडा सगळ्या गोष्टींचं संरक्षण होत असतं या गोष्टीने केल्याने, आणि अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, पुण्य मिळेल आपल्याला एवढं सांगेल. तर अशा प्रकारे आपल्याला साधी आणि सोपी पूजा करायची आहे, जास्त अवघड पूजा करायची नाही आहे. सगळं झाल्यानंतर पारायण झालं, अभिषेक वगैरे झाला, नैवेद्य सगळ्या गोष्टी झाल्यानंतर आपल्याला आरती करायची आहे. आता आरती कोणती घ्यायची आहे तर नवनाथ जो ग्रंथ आहे आपला, हा बघा हा ग्रंथ आहे, तर याच्या शेवटच्या पानावरती लास्टच्या पेजवरती नवनाथांची आरती पण आहे. नवनाथांची आरती घ्या, दत्तांची आरती घ्या, स्वामी समर्थ महाराजांची आरती तुम्हाला येत असेल ती घेऊ शकता, गणपती बाप्पांची आरती घेऊ शकतात. या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. साधी आणि सोपी सेवा करायची, जास्त मनात आणू नका. आता वेळ कोणता काय केव्हा बसायचं वाचनला तसं काही नाही, फक्त बारा ते साडेबारा या कालावधीमध्ये करू नका. महाराजांची पण सेवा आपल्याला एक माळ घ्यावी लागते त्याच्यामध्ये, कारण आधी गुरूंचं स्थान येतं आणि नंतर बाकीच्या सेवा होत असतात. म्हणून तुम्हाला सांगेल बारा ते साडेबारामध्ये नका करू, बाकी तुम्ही कालावधी दिवसभरात कधीही सेवा करू शकता तेवढं.
ज्या सुपाऱ्या आपण मांडलेल्या असतात त्या विसर्जन करायचं आहे वा त्या पाण्यामध्ये विसर्जन करायचे आहे. धुवून आपण जर ठेवायच्या असतील आपल्या घरात तर धुवून घ्यायच्या आणि ठेवून द्यायच्या. त्या सुपाऱ्या आपण पुढच्या वर्षी वापरू शकतो. आणि जर तुम्हाला वाटत असेल की आपण म्हणजे ठेवू शकत नाही किंवा सांभाळू शकत नाही तर आपण वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन केलं तरीही चालेल. पूजा मांडणी आपण एक दिवसभर म्हणजे एक रात्र राहू द्यायची आहे. रविवारी आहे तर रविवारी मांडून ठेवायची आणि सोमवारच्या दिवशी आपल्याला पूजा उचलायची आहे. या प्रकारे आपल्याला पूजा मांडणी करायची त्या दिवशी आणि उचलायची आहे.
तर या प्रकारे आपल्याला पूजा पाठ जे आहे ते करायचं आहे. नैवेद्यामध्ये दोन पदार्थ सांगितले, तेवढं केलं तरी चालेल, किंवा मग मुंगाच्या डाळीचे बघा इथे ग्रंथामध्ये पण दिलेले आहे नैवेद्यामध्ये आपण काय देऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला काही म्हणजे जर ग्रंथ आणला तुम्ही तर ग्रंथामध्ये सगळी संपूर्ण माहिती आहे व्यवस्थित. तर ज्याच्याकडे ग्रंथ नसतील त्यांनी अवश्य हा ग्रंथ आणावा. ग्रंथ हा दिंडोरी प्रणित जे केंद्र असतात आपले ते तिथे मिळून जाईल, किंवा बाहेर जे असतात बघा आपण पूजेचं सामान मिळत असतं तिथे पण मिळून जाईल तुम्हाला. तर त्या दिवशी आवर्जून सांगेल रविवारच्या दिवशी आपल्याला धर्मनाथ बीज आहे, त्या दिवशी एक तरी पारायण सगळ्यांनी करायचंय असं आवर्जून सांगेल मी तुम्हाला. चला मग सांगितलेली सेवा जी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.